2007 पासून इन्स्टिट्यूट ऑफ फिजिओथेरपी अँड रिहॅबिलिटेशन centre कोल्हापुरातील शाहूपुरीमध्ये आहे. रुग्णांना अधिक चांगली सेवा मिळावी यासाठी या सेंटरमध्ये सुपर इंडक्टिव्ह सिस्टीम हे उपकरण कोल्हापुरात प्रथमच उपलब्ध झालंय. या नवीन मशीनचं अनावरण 10 ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. नागपूर इथल्या वैद्यकीय महाविद्यालयात शिक्षण घेतलेल्या डॉक्टर प्रांजली धामणे यांनी कोल्हापुरातून फिजिओथेरपी सेवेला प्रारंभ केला. सुरुवातीला त्यांनी rotary physiotherapy, doctor DY Patil hospital, doctor Kiran Doshi, doctor Santosh Prabhu, doctor PG Kulkarni यांच्या हॉस्पिटलमध्ये सेवा दिली. त्यानंतर 2007 पासून शाहूपुरीतील विल्सन पुलाजवळ इन्स्टिट्यूट ऑफ फिजिओथेरपी अँड रिहॅबिलिटेशन centre सुरू केलंय, अशी माहिती डॉक्टर मनीषा जैन यांनी पत्रकार परिषदेत दिली. या फिजिओथेरपी सेंटरमध्ये 2009 साली भारतात प्रथमच मॅट्रिक्स रिदम थेरपी हे उपकरण आलं. हे उपकरण रुग्णांच्या स्नायूंना मोकळं करण्यासाठी अत्यंत प्रभावी ठरतंय. त्यानंतर आता सुपर इंडक्टिव्ह सिस्टीम हे उपकरण कोल्हापुरात प्रथमच उपलब्ध करण्यात आलंय. त्याचा लोकार्पण सोहळा 10 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी डॉक्टर अमित धुमाळे मार्गदर्शन करणार आहेत, असं डॉक्टर प्रांजली धामणे यांनी सांगितलं.